असं म्हणतात की बाबा गुरु तुम्हाला शोधतात. नेमकं काय असतं, गुरु कसे म्हणजे मिळू शकतात?
ईश्वराच्या कृपेने गुरूंची भेट होते. माझ्या विठोबाचा कैचा प्रेमभाव, आपणची देव होय गुरु, असं तुकाराम महाराज म्हणतात.
बरोबर.
आपण आपल्या जीवनामध्ये योग्य प्रकारचं श्रीगुरु आपल्याला तेव्हा मिळतात की जेव्हा आपण जीवनामध्ये परमात्म्याची खूप सेवा करतो. म्हणजे आपले शरीर, मन, वाणी यांनी ह्या जगाचा निर्माता जो परमात्मा आहे तर त्या परमात्म्याची काया, वाचा आणि मनाने आपण सेवा करतो. मनाने कायम त्याचे संकल्प करतो, बुद्धीनं त्याच्या प्राप्तीचाच निश्चय करतो, वाणीनं त्याचं नामसंकीर्तन, गुणसंकीर्तन, लीला संकीर्तन, स्वरूप संकीर्तन असं आपण करत राहतो. तेव्हा ते पुण्यचा उदय होण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा परमात्म्यालाच आवडत नाही की माझ्या भक्तांनी अल्पज्ञ राहावं, त्याला माझ्या स्वरूपापासून कायम भिन्नच राहावं, यापेक्षा मी त्याला माझ्या स्वरूपात मिळवून घेणं हे महत्त्वाचं आहे असं भगवंतालाच वाटतं. तेव्हा त्या जीवनात ईश्वर साक्षात त्याचा उद्धार करू शकत. मग तो आपणची देव होय गुरु, देवच गुरुरूपाने त्याला हे देतो. किंवा असं पण गीतेमध्ये सांगितलेलं आहे की तो स्वतः त्याच्या हृदयात स्फुरद्रूप होऊन मरणाच्या क्षणापर्यंत त्याला ज्ञान देऊन मुक्तच करतो.